G J education of paramedical science Thane या संस्थेच्या वतीनं प्रसिद्ध गायनाकोलॉजिस्ट डॉक्टर नुपूर मित्तल यांचं एच पी व्ही संदर्भातील सेमिनारचं आयोजन करण्यात आलं होतं. H P V human papilloma virus हा एक मोठ्या प्रमाणात आढळणारा विषाणू आहे जो लैंगिक क्रियामधून पसरतो. साधारणपणे लैंगिकदृष्ट्या सक्रिय असणाऱ्या ऐंशी टक्के लोकांना आयुष्यात कधी ना कधी हा संसर्ग होतो, परंतु बहुतेकांना तो कळतही नाही. एच पी व्हीची लागण एच पी व्ही असलेल्या व्यक्तीच्या जननेंद्रियाशी किंवा आसपासच्या त्वचेशी संपर्क झाल्यानं किंवा संभोगाद्वारे होऊ शकतो. एच पी व्हीचे अनेक प्रकार आहेत, त्यांच्यापैकी नव्वद टक्के दोन वर्षाच्या आत कोणत्याही उपचाराशिवाय आपापलेच बरे होतात. मात्र काही प्रकारामध्ये एच पी व्हीमुळे जननेंद्रियावर मस निर्माण होऊ शकतात. काही ठिकाणी ठराविक प्रकारच्या एच पी व्हीमुळे व्यक्तीला कर्करोग होण्याचा धोकाही वाढू शकतो. परंतु चांगली गोष्ट अशी की अशा धोकादायक एच पी व्ही पासून वाचण्यासाठी आता लस उपलब्ध आहे. त्यामुळे काही प्रकारच्या एच पी व्ही पासून होऊ शकणाऱ्या कर्करोगाचा धोका टाळता येऊ शकतो. ही लस सुरक्षित आणि प्रभावी आहे. जर लस घेणाऱ्या व्यक्तीचा या विषाणूशी कधीच संपर्क आला नसेल, त्या व्यक्तीनं कधीच सेक्स केला नसेल तर ही लस त्यांच्यासाठी खूप प्रभावी आहे. जर आधी सेक्स केला असेल आणि आता लस घेतली तरीही ती परिणाम करते असंही डॉक्टर्सचं म्हणणं आहे. लैंगिक संबंधातून पसरणाऱ्या इतर आजारांची लागण होऊ नये म्हणून एच पी व्ही लस घेणं आपलं आरोग्य सुरक्षित ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचं असल्याचं डॉक्टर नुपूर मित्तल यांनी सांगितलं. यावेळी संस्थेचे संचालक डॉक्टर गौतम गोसावी यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
वो इन्फेक्शन जा ना पाए और वहीं घर कर ले, या बार बार वो इन्फेक्शन हो रहा हो शरीर में, तो जिस अंग में वो घर बना लेता है उस अंग में कैंसर की कोशिकाओं की होने की संभावना बढ़ जाती है।
तो इसे हम कैंसर बोल सकते हैं क्या?
नहीं, एच पी वी वायरस एक इन्फेक्शन पैदा करता है और वो इन्फेक्शन होने की वजह से कैंसर पैदा हो सकता है।
तो अगर ये वैक्सीन लेते हैं तो कैंसर होने के चांसेस कम रहते हैं।
वैक्सीन लेते हैं तो एच पी वी इन्फेक्शन होने के चांसेस ऑलमोस्ट अस्सी परसेंट कम हो जाते हैं। हेंस फोर्थ वो उस इन्फेक्शन से होने वाला कैंसर होने के चांसेस।
एच पी वी का मीनिंग क्या बोले आप?
ह्यूमन पैपिलोमा वायरस,
इसका हिंदी में क्या क्या हो सकता है?
कुछ यही नाम है उसका, यही नाम है।
अच्छा, बस यही नाम है।
जैसे कोविड वायरस थी वैसे एक एच पी वी वायरस है। ये एक फैमिली ऑफ इन्फेक्शंस है जो कि संभोग द्वारा होता है H P V viral infection. और
कब से आया ये वैक्सीन?
वैक्सीन को आए हुए बीस वर्ष हो गए हैं और अभी हमारे देश में सीरम इंस्टीट्यूट ऑफ इंडिया की अपनी बनाई हुई वैक्सीन भी आ गई है।
हाँ, क्या कॉस्ट है इसकी?
सीरम इंस्टीट्यूट ऑफ इंडिया की बनाई हुई वैक्सीन सर्वावैक की कॉस्ट दो हज़ार रुपये पर डोज है। डोजेस तीन लगती हैं अगर स्त्री या पुरुष पंद्रह साल से ऊंची उम्र के हैं, और अगर पंद्रह साल से कम और नौ वर्ष से बड़े हैं तो दो उनको दो डोजेस से काम चल जाता है। और जो एम एस डी की वैक्सीन है उसका प्राइस चार हज़ार रुपये है।
अच्छा.
विद्यार्थी हितासाठी शाळा बंद आंदोलन मागे घेण्याचं ठाणे महानगरपालिकेचं आवाहन. शिक्षण हक्क अधिनियम दोन हजार नऊ अन्वये कोणत्याही संस्थेत अथवा शाळेस विद्यार्थ्यांना त्यांच्या मूलभूत शैक्षणिक हक्कांपासून वंचित ठेवता येत नाही. तसंच अनधिकृत शाळांवर पुढील कायदेशीर कारवाई करण्यासाठी ठाणे महापालिका प्रशासन कसोशीनं पाठपुरावा करत आहे. त्यामुळे आपल्या शाळांमधील विद्यार्थ्यांचं शैक्षणिक हित लक्षात घेता आपण आपलं आंदोलन तात्काळ मागे घ्यावं आणि प्रशासनास सहकार्य करावं अशी विनंती इंडिपेंडंट स्कूल संघटनेस करण्यात आली आहे. ठाणे महानगरपालिकेचे शिक्षण अधिकारी कमलकांत म्हेत्रे यांनी इंडिपेंडंट स्कूल संघटनेस या संदर्भात पत्र लिहिले. त्यामध्ये शिक्षण विभागानं अनधिकृत शाळाबाबत प्राधान्यानं आणि सातत्यानं केलेल्या कारवाईचा तपशील दिला आहे. अनधिकृत शाळांमध्ये पालकांनी त्यांच्या पाल्यांचे प्रवेश घेऊ नये यासाठी व्यापक जनजागृती, अनधिकृत शाळांची यादी यापूर्वी अठ्ठावीस मार्च दोन हजार तेवीस ते अकरा जुलै दोन हजार चोवीस आणि वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी स्थानिक वृत्तपत्रांमध्ये आणि संबंधित शाळांच्या दर्शनी बाजूच्या फ्लेक्सद्वारे प्रसिद्ध करण्यात आली होती. अनधिकृत शाळांना वेळोवेळी कारणे दाखवा नोटीस देण्यात आल्या आहेत. तसंच अनधिकृत शाळांवरती शासन निर्देशानुसार फौजदारी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात एकूण एक्क्याऐंशी अनधिकृत शाळा असून विद्यार्थी पटसंख्या एकोणीस हजार सातशे आठ आहे. अनधिकृत शाळेतील विद्यार्थ्यांचं समायोजन अधिकृत शाळेत करण्यासाठी सर्व मान्यताप्राप्त शाळा व्यवस्थापनाची सहविचार सभा वेळोवेळी घेण्यात आल्यात. विद्यार्थ्यांच्या समायोजनाबाबत आणि मान्यताप्राप्त शाळेंनी त्यांच्या शैक्षणिक शुल्कामध्ये सवलत देण्याचं मान्य केल्याचंही यात नमूद करण्यात आले. पक्षाभिनिवेश विसरून मराठी भाषेसाठी, मराठी मायबोलीसाठी तमाम मराठी मनं जुळताना दिसली, त्याचा मनापासून आनंद वाटला. हा विजय सर्वांचाच आहे, त्यापेक्षा हा विजय मराठी एकीचा आहे. ही एकी अशीच राहू दे अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केली आहे. मराठी माणसाची झालेल्या एकीनेच या सरकारला झुकवलं असं सांगत महाराष्ट्राच्या हितासाठी आपण एक राहायला हवं असंही त्यांनी सांगितलं.
राज्य सरकारने पहिलीपासून हिंदी भाषा सक्ती करू नये अशी मागणी विरोधकांकडून होत होती. नागरिकांमधूनही वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत होत्या. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येऊन मोर्चा काढण्याचा निर्णयही घेतला होता. शिवसेना ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी काही ठिकाणी आदेशाच्या प्रती जाळून आंदोलन केलं होतं. एकूणच या विषयावर राजकीय वातावरण तापताना दिसत होतं. असं असतानाच सोळा एप्रिल आणि सतरा जूनच्या त्रिभाषा सूत्राचे दोन्ही निर्णय रद्द केल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला केली आहे. यानंतर सर्वच स्तरातून प्रतिक्रिया उमटत असून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनीही समाजमाध्यमांवर व्यक्त झाले. केवळ राजकीय हितासाठी हिंदी सक्तीचा मराठी मनाविरुद्ध घेतलेला निर्णय अखेर सरकारला मागे घ्यावा हे उशिरा सुचलेलं शहाणपण होतं. किंबहुना माझा असा अंदाज आहे की ती सक्ती मागे घेण्यासाठीच लावण्यात आली होती, कारण काल सकाळीच काही मंत्र्यांनी बोलायला सुरुवात केली होती की मोर्चा काढायची वेळच येणार नाही, त्याआधीच आम्ही विचार करू वगैरे वगैरे. परंतु कुठल्याही समितीनं काहीही निर्णय दिला तरी सक्ती हा शब्दच मान्य नाही. शिक्षणामध्ये सक्ती हा शब्दप्रयोगच चुकीचा आहे. शिक्षणात स्वातंत्र्य हवं, अगदी काहीही शिकण्याचं स्वातंत्र्य हवं, तरच माणूस फक्त शिक्षितच नव्हे तर सुशिक्षित होतो, नाहीतर शिक्षित होऊनही अशिक्षित राहतो, अशी प्रतिक्रिया आव्हाड यांनी व्यक्त केली आहे. एस टीच्या लांब आणि मध्यम पल्ल्याच्या प्रवासासाठी आगाऊ आरक्षण करणाऱ्या पूर्ण तिकीटधारी प्रवाशांना तिकीट दरात पंधरा टक्के सवलत दिली जाणार आहे. ही योजना दिवाळी आणि उन्हाळी सुट्टीच्या गर्दीचा हंगाम वगळता वर्षभर सुरू राहणार आहे. या योजनेची सुरुवात एक जुलैपासून करण्यात येत आहे, तरी प्रवाशांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी केले. एक जून रोजी एस टीच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिन परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी कमी गर्दीच्या हंगामामध्ये लांब पल्ल्यांच्या बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी आगाऊ आरक्षण केल्यास त्यांच्या तिकिटात पंधरा टक्के सूट देण्यात येईल अशी घोषणा केली होती. त्यानुसार ही योजना सर्व प्रकारच्या बससाठी एक जुलैपासून लागू करण्यात येत आहे. अर्थात ही योजना पूर्ण तिकीट काढणाऱ्या प्रवाशांसाठीच लागू राहणार आहे. येत्या आषाढी एकादशी आणि गणपती उत्सवाकरिता आगाऊ आरक्षण करणाऱ्या प्रवाशांना या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. राज्यभरातून पंढरपूर येथे जाणाऱ्या नियमित बसेसचं आरक्षण प्रवाशांना केल्यास त्यांना त्यांच्या तिकीट दरात पंधरा टक्के सवलत एक जुलैपासून लागू होत आहे. तथापि जादा बसेससाठी ही सवलत लागू असणार नाही. तसंच गणपती उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमानी प्रवाशांना देखील आगाऊ आरक्षण केल्यानंतर या तिकिटेचा लाभ घेता येऊ शकेल. मुंबई पुणे मार्गावर धावणाऱ्या एस टीच्या प्रतिष्ठित ई शिवनेरी बसमधील पूर्ण तिकीट काढणाऱ्या प्रवाशांना या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घेता येईल.
आगाऊ आरक्षण करणाऱ्या प्रवाशांनी प्रत्यक्ष तिकीट खिडकीवर public dot M S R T C course dot com या एस टीच्या अधिकृत संकेतस्थळावर अथवा M S R T C bus reservation या मोबाईल ॲपद्वारे तिकीट आरक्षित केल्यास त्यांना पंधरा टक्के सवलत प्राप्त होऊ शकते. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी महानगरामध्ये एकात्मिक पार्किंग व्यवस्था आणणं महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगानं मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण प्रदेशात नगरविकास विभागानं आपल्या नियमावलीत पार्किंग व्यवस्थेवर आधारित आवश्यक ते बदल करणं गरजेचं आहे, अशी सूचना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली आहे. भविष्यात शहराच्या विकास आराखड्यामध्ये महापालिकेनं पार्किंगसाठी विशेष जागा उपलब्ध करून देणं बंधनकारक ठरणार आहे. त्या अनुषंगानं नगरविकास विभागानं आपल्या नियमावलीत बदल करून नवीन चौदा सूचनांचा समावेश असलेला आराखडा मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण प्रदेशातील महापालिकांना पाठवावा, असं सरनाईक यांनी सांगितलं. नगरविकास खात्याचे अतिरिक्त सचिव असीम गुप्ता यांनी भविष्यात रस्त्याच्या कडेला असलेल्या अवैध पार्किंगमुळे होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी महापालिकेनं आपल्या मोकळ्या जागेवर पे अँड पार्कवर आधारित पार्किंग व्यवस्था निर्माण करणं गरजेचं आहे. तसंच खाजगी सोसायटी आणि जागा मालकांच्या पूर्वपरवानगीनं कार्यालयीन वेळेपश्चात पे अँड पार्कवर आधारित पार्किंग व्यवस्था निर्माण करण्यासाठी देखील महापालिकेनं चाचपणी करणं आवश्यक आहे. याबरोबरच जे रस्ते रुंद आहेत त्या रस्त्यांवर वाहतूक कोंडी होणार नाही अशा प्रकारे महापालिकेनं एक दिवस आड पार्किंग व्यवस्था निर्माण केली पाहिजे. तसंच पे अँड पार्कवर आधारित असलेली पार्किंग व्यवस्था ही मनुष्य हस्तक्षेपाशिवाय होण्यासाठी फास्टॅगवर आधारित असल्यास लोकांना त्याचा सहज वापर करणं शक्य होईल. तसंच पार्किंगचं शुल्क हे अतिशय कमी ठेवावं, जेणेकरून लोकांना परवडेल आणि ते सहजगत्या उपलब्ध पार्किंग व्यवस्थेचा फायदा घेतील, अशी सूचना सरनाईक यांनी यावेळी केली.
हेवी व्हेकलमुळे देखील अनेक रस्ते खराब.
देखा बघा, दे- पूर्ण जगामध्ये जी अ, ब- झपाट्यानं वाढलेली लोकसंख्या ज्या ज्या शहरांमध्ये आहे त्या शहरांमध्ये वाहतूक कोंडीचा प्रचंड मोठ्या प्रमाणात सामना करावा लागतो. फक्त भारत त्याला अपवाद नाही, तर जगामध्ये कुठल्याही अ, शहरी भागामध्ये तुम्ही जा, ठाणे असू द्या, पुणे असू द्या, नागपूर असू द्या, नाशिक असू द्या, जी शहरी भाग आहे ती जास्तीत जास्त लोकसंख्या त्या भागामध्ये वाढते. तशी अ, लोकांना four wheeler, two wheeler, three wheeler घेण्याची प्रेरणा त्यांना मिळते आणि त्या माध्यमातून ते गाड्या घेतात. परंतु पार्किंगची व्यवस्था कुठेही योग्य प्रकारे नसल्या कारणानं हा वाहतूक कोंडीचा सामना सर्वसामान्य प्रवाशांबरोबर अ, इतर लोकांना सुद्धा करावा लागतो. ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही की ठाण्यामध्ये वाहतूक कोंडी फार मोठ्या प्रमाणात होते आणि तीही घोडबंदर रोडला जास्त होते. पण घोडबंदर रोडचं रुंदीकरण ज्या पद्धतीनं शिंदे साहेबांचे मुख्यमंत्री असताना आम्ही सर्व्हिस रोड मर्ज केला, तर सहा महिन्यामध्ये ते काम पूर्ण झाल्यानंतर ती वाहतूक कोंडी टळेल असं आमचं शंभर टक्के आम्हाला खात्री आहे. आणि त्याचबरोबर गायमुख ते फाउंटनपर्यंत आम्ही तीस मीटर असलेला रस्ता साठ मीटर पुढे करतोय, त्यामुळे तीही वाहतूक कोंडी जे सातत्याने होत राहते तीही कमी होईल. परंतु शेवटी वाहनां येणाऱ्या वाहनांची संख्या आणि पार्किंगची संख्या याचा समतोल नसल्याकारणानं हे प्रश्न उद्भवतात. त्यामुळे लवकरच राज्य शासनाच्या माध्यमातून परिवहन खात्याचा मंत्री म्हणून मी पार्किंग धोरण आणणार आहे. नुकतीच आमच्या नगरविकास खात्याचे प्रधान सचिव असीम गुप्ता आणि त्याचबरोबर संजय सेठी जे आमच्या खात्याचे प्रधान सचिव आणि इतर महापालिकेच्या सगळ्या आयुक्तांची संयुक्त बैठक झाली. सहा महिन्यामध्ये ह्या संदर्भातला अहवाल आम्हाला प्राप्त होईल आणि पुढील वर्षापासून ह्या महाराष्ट्रामध्ये पार्किंग धोरणाची आम्ही अंमलबजावणी करणार आहे. आणि महापालिकेचं कर्तव्य असणार आहे की ज्यांनी गाड्या घेतल्या त्यांचं जर स्वतःची पार्किंगची व्यवस्था नसेल तर महापालिकेनं त्यांना पार्किंग उपलब्ध करून द्यावं, अशा प्रकारचं ते धोरण असेल आणि त्यामुळे वाहतूक कोंडीची जी समस्या ती फार मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे.